Maharashtra State Institutional Stray Vacancy राऊंडचा time table आलेला आहे. गव्हर्नमेंट कॉलेजचा राऊंड 2चा रिझल्ट MBBS आणि BDS declare करण्यात आलेला आहे. हा इन्स्टिट्यूशनल स्पॉट राऊंड कशा पद्धतीने असतो, कॉलेजला इन पर्सन जाऊन अप्लाय करावा लागेल का, मेल करून अप्लाय करता येईल का आणि कशा पद्धतीने करावं लागेल, एक्झॅक्टली टाइम टेबल कसं आहे, सीट कोणाला मिळू शकते, सीट मॅट्रिक्स कशा पद्धतीने आहे, या राऊंडला काय कॅटेगरीचं बेनिफिट भेटू शकतात का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, अगदी हा MBBS आणि BDS या विद्यार्थ्यांना करायचा आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एकदम शेवटचा टप्पा आहे. पुढील हे 2 ते 3 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. ज्या विद्यार्थी या स्कोरच्या रेंजमध्ये बऱ्यापैकी आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे, त्यांनी खूप अलर्ट राहायचं आहे, कारण की इथून पुढे हे 3 दिवस सर्व विद्यार्थ्यांनी पालकांसाठी खूप जास्त महत्वाचे आहेत. व्हायब्रंट हे आपण एकमेव अशी आपली टीम आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी विद्यार्थ्यांच्या सोबत आहे. आपलं लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर हे सर्व टीम आपली तत्पर आहे. काही अडचणी असतील शेवटपर्यंत तुम्ही कॉल करा, आम्ही अगदी स्पॉट राऊंड पर्यंत सगळ्यात शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला मदत करण्यासाठी पूर्ण तत्पर आहे. आता एक्झॅक्टली प्रोसेस कशी करायची आहे हे लक्षात घ्या, मेल कशा पद्धतीने करावं लागेल आणि कशा पद्धतीने आपल्याला या गाईडलाईन्स फॉलो करायच्या ते लक्षात घ्या. सुरुवातीला आपण डिस्कस करू हा जो schedule for institutional stray vacancy round only for a private unaided minority medical and dental colleges. आता हे प्रायव्हेट कॉलेज म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा टाइम टेबल आहे. गव्हर्नमेंटचा काय सीन आहे थोड्या वेळात लगेच सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. आता हे प्रायव्हेट कॉलेजसाठी ज्या सेमी गव्हर्नमेंटच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत अशा सर्व कॉलेजला आता ऍडमिशन कशा पद्धतीने करायचं. आता डायरेक्ट रिझल्ट लागणार आहे का? नाही. हा नाव काय दिले, इन्स्टिट्यूशनल स्ट्रे वॅकन्सी, म्हणजे इन्स्टिट्यूटकडे ह्या प्रोसेस सर्व राबवल्या जाणार आहेत. आता मग बघा काय सांगितलं इथे, publication of vacancy position already आलेली आहे, आम्ही आपल्या ग्रुपमध्ये शेअर केलेली, इथे पण तुम्हाला मी दाखवतो, ठीक आहे. इथे तुम्ही बघू शकता की ह्या अशा पद्धतीच्या वॅकन्सी आहेत. मग कुठल्या कॅटेगरीनुसार जागा आहे, IQ ची जागा कुठे, स्टेटच्या जागा कुठे आहेत, कुठल्या कॅटेगरीनुसार किती जागा आहेत, ह्या प्रत्येक सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या इथे जागा तुम्हाला दिसत आहेत, ठीक आहे. मग हे सीट मॅट्रिक्स आलेलं आहे. आता काय सांगितलं, the eligible desirous candidates. आता इलिजिबल म्हणजे काय, तर इथं लक्षात घ्या की इथे प्रोव्हिजनल लिस्ट बघा, provisional list of eligible candidates, इथे लक्षात घ्या, provisional list of eligible candidates online institutional level stray vacancy round for state quota. For state quota म्हणजे जो स्टेट कोटा 1000 रुपये फी भरून आपण भरलेली होती, फॉर्म जो भरलेला होता, तर या विद्यार्थ्यांची इलिजिबल या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का विद्यार्थ्यांनी सर्च करायचं. पहिली गोष्ट, जे विद्यार्थी इलिजिबल आहेत तेच विद्यार्थी या प्रोसेसला अप्लाय करू शकतात. म्हणजे ही आहे स्टेट कोटाची ज्यांनी 1000 रुपये, आणि ही काय आहे त्याच्या खालची फॉर इन्स्टिट्यूशनल कोटा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट मधून ऍडमिशन घ्यायचंय, ज्यांनी एक्स्ट्रा 5000चं पेमेंट केलेलं होतं, ज्यांना कमी स्कोर आहे पण मॅनेजमेंटला अप्लाय करायचंय, अशा विद्यार्थ्यांसाठी इलिजिबल लिस्ट इथे दिलेली आहे. अशा दोन्ही लिस्टमध्ये ज्यांचं ज्यांचं नाव आहे असे विद्यार्थी या प्रोसेससाठी इलिजिबल आहेत, ठीक आहे. ही लिस्ट इथे आहे, ती देखील आपण आपल्या ग्रुपमध्ये शेअर केलेली आहे मित्रांनो. ठीक आहे. मग आता काय एलिजिबल डिझायरस कॅन्डिडेट्स मी सांगितले, मस्ट अप्लाय इन पर्सन. आता लक्षात घ्या, must apply in person or oblique केलेले इथे ऑर ऑनलाईन मोड. आता ऑनलाईन मोड म्हणजे काय? थ्रू ईमेल करायचंय to respective college in prescribed format separately for state quota and IQ quota. आता एखादा विद्यार्थी आहे, त्याला दोन्हीला अप्लाय करायचंय. समजा त्यानं 6,000चं पेमेंट केलं असेल, 1,000 स्टेटचं, 5,000 IQचं, आणि त्याला दोन्हीकडे अप्लाय करायचं आहे. एका कॉलेजला, एखाद्या कॉलेजला दोन्ही कोट्यातून अप्लाय करायचं, तर त्याला सेपरेटली असे दोन मेल करावे लागतील. कसे करायचे ते देखील सांगतो. Quota, the official email of the colleges is mention in the list attached. त्या प्रत्येक कॉलेजची एक नोटीस दिलेली आहे, त्याच्यामध्ये काय सांगितले, प्रत्येक कॉलेजचे त्यांनी मेल आयडी कॉन्टॅक्ट दिलेले आहेत. तर त्या प्रत्येक मेलवर तुम्हाला जाऊन तो फॉर्म भरायचा आणि हे करायचं. मग याच्यासाठी वेळ बघा काय, तर फक्त आजचा दिवस आहे, 18 तारखेच्या फक्त 5:30 वाजेपर्यंत वेळ आहे. इन पर्सन जाणं शक्य नाहीये. तुम्ही ज्या कॉलेजला आहे, तुम्हाला जर वाटत असेल मला इन पर्सन जाऊन करायचंय, जिथं पॉसिबल आहे तिथं तुम्ही जावा, पण प्रत्येक कॉलेजला एखादा विद्यार्थी जाऊ शकत नाही. याच्यासाठी ही चांगली फॅसिलिटी आहे, मेल थ्रू तुम्ही त्या कॉलेजला अप्लाय करू शकता. मेल आयडी कुठे आहे हे देखील मी आपल्या ग्रुपमध्ये शेअर केलेले आहेत. त्याच पद्धतीनं मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील सर्व शेअर करतो. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. मग आता हा आहे तुम्हाला टाइम टेबल. ठीक आहे. आता त्याच्यानंतर मग इथे तुम्हाला लगेच पुढे काय सांगितलं त्यांनी हे लक्षात घ्या. पुढे असं सांगितलंय की आता जे जे मेल करतील, मेल केल्यानंतरची पुढची process, publication of list of applicants, म्हणजे ज्यांनी मेल केलाय त्याची लिस्ट, मेरिट लिस्ट म्हणजे त्यांच्या मार्क्स प्रमाणे merit list and selection list and wait list. Selection list and wait list म्हणजे आता समजा एखाद्या कॉलेजला 3 जागा शिल्लक असतील आणि तिथे 100 जर विद्यार्थ्यांनी अप्लाय केला असेल, 100 विद्यार्थ्यांनी, मग त्या त्या कॅटेगरीनुसार ते काय करणार, सिलेक्शन लिस्ट म्हणजे पहिल्या 1 ते 3, 1 2 3 अशा सिलेक्शन लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव लावणार. आणि वेट लिस्ट म्हणजे काय, वेट लिस्ट म्हणजे काय, जे 4 पासून 100 पर्यंत विद्यार्थी आहेत त्या सर्वांची वेटिंग लिस्टमध्ये नाव असणार. अशा सर्व लिस्ट केव्हा लावणार आहेत, आजच संध्याकाळी 6:30च्या नंतर आपल्याला कॉलेजच्या वेबसाईटवर, कॉलेजच्या नोटीस बोर्डवर तुम्हाला बघायला भेटतील. कुठे बघायला भेटणार आहे, ही काय सीईटी सेलच्या वेबसाईटवर ही डेटा येत नसतो. ही तुम्हाला लिस्ट तुम्हाला प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवर बघायची आहे किंवा त्या कॉलेजच्या नोटीस बोर्डवरती जाऊन चेक करावं लागेल. आज संध्याकाळीच त्या विद्यार्थ्यांची जिथं जिथं तुम्ही अप्लाय करणार आहे त्या त्या लिस्टमध्ये तुमचं नाव येईल. लिस्टमध्ये, वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल म्हणजे नंबर लागलाय असं नाहीये. सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल तर तुमचा नंबर लागलाय समजायचा, वेटिंग लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला प्रत्यक्षित थांबावं लागेल. आता बघा, मग ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे, ज्यांचा आता नंबर लागलेला असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी काय, joining period of selected candidates, काय सांगितलं, selected candidates with all necessary original documents ओरिजिनल डॉक्युमेंट्स या राऊंडला ओरिजिनल, सर माझे डॉक्युमेंट्स इथे आहेत, माझे डॉक्युमेंट्स तिथे आहेत, चालणार नाही. झेरॉक्स डॉक्युमेंट होईल का? चालत नाही. ओरिजिनल डॉक्युमेंट आणि तो विद्यार्थी त्या कॉलेजला त्या मोमेंटला प्रेझेंट असणं गरजेचं आहे. यालाच म्हटलेलं आहे इन्स्टिट्यूशनल स्पॉट राऊंड, म्हणजे त्या इन्स्टिट्यूटला इन पर्सन तो विद्यार्थी विथ ओरिजिनल डॉक्युमेंट प्रेझेंट असणं गरजेचं आहे. अँड रिक्विजिट फीस, त्या कॉलेजची फीस जी आहे, तुम्हाला ज्या कोट्यातून नंबर लागेल त्या कोट्यानुसार त्या कॉलेजची पूर्ण फीस. या राऊंडला स्कॉलरशिप मिळेल का? या राऊंडला स्कॉलरशिप आतापर्यंत तरी मिळालेली नाहीये. या राऊंडला याला इन्स्टिट्यूशनल स्पॉट म्हणलेलं आहे. इन्स्टिट्यूटची जी पूर्ण फीस असेल ते तुम्हाला भरावी लागेल, जे काही ट्युशन फीस आहे ती पूर्ण फी भरावी लागेल. मग त्या फीससाठी काय डीडी काढणं पॉसिबल आहे का? तर डिमांड ड्राफ्ट काढणं पॉसिबल नाही आहे. तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला चेकबुक तुमचं सोबत ठेवायचं आहे. चेकबुक तुम्ही सोबत ठेवा आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याचे झेरॉक्स सेट हे सर्व सोबत ठेवायचंय. आणि कॉलेजला जाऊन इथे बघा डीडी दिले त्यांनी, डीडी, चेक, NFT, RTGS एवढे चार ऑप्शन दिले. याच्यापैकी तुम्हाला जे फिजिबल वाटेल ते तुम्ही करू शकता. पण टाइम काय लक्षात घ्या, 19 तारखेच्या म्हणजे उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला त्या कॉलेजला जावं लागेल. त्याच्यामुळे विनाकारण विद्यार्थ्यांनी जिथं तुमचे चान्सेस वाटते त्या कॉलेजला थोडंसं फोकस करून तिथं तुम्हाला ट्राय करायचे. इकडे गेलं तिकडे गेलं, मग इथून मला उशीर झाला पोहोचायला, सर मला संध्याकाळी 7-8 वाजले, ॲडमिशन कॉलेज ॲडमिशन देत नाही. कारण की हे सर्व टायमाप्रमाणेच चालत असतं, हे लक्षात घ्या. यालाच म्हटले स्पॉट राऊंड, हा सर्व टायमाप्रमाणे चालतो राऊंड. असं नाही की सर मी आता पोहोचलो नाही तर मी पुढच्या राऊंडला पुढच्या दिवशी ॲडमिशन घेऊ शकतो का? नाही, कारण की पुढच्या दिवशी लगेच खालच्या वेट लिस्ट मधल्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्य दिलं जातं. मी इथं पण सांगितलंय 6 वाजेपर्यंत जर विद्यार्थी आले ॲडमिशन घेतलं ठीक आहे, या 6 वाजेपर्यंत सगळ्या जागा संपल्या तर हे खालचा राऊंड होत नसतो, हे लक्षात घ्या. समजा आता या 6 पर्यंत उद्या संध्याकाळी 6 पर्यंत विद्यार्थी तिथे पोहोचले नाही किंवा ऍडमिशन झालं नाही त्या विद्यार्थ्यांचं, मग ज्या काही जागा शिल्लक राहतील मग त्यासाठी काय प्रोसेस असणार आहे पुढची, रिक्त राहिलेल्या जागेसाठी बघा इथे काय सांगितलेलं आहे, पब्लिकेशन ऑफ रेसिड्युअल वॅकन्सी, म्हणजे जे काही जागा शिल्लक राहतील on notice board and on the website of the respective college. मग जागा शिल्लक राहिल्या तर त्या नोटीस बोर्डवर समजतील किंवा कॉलेजच्या वेबसाईटवर. The wait list publish on 18, म्हणजे जी वेटिंग 18 तारखेला जे त्यांनी वेटिंग लिस्ट लावणार आहे, shall be operated for filling of residual vacancy. त्याच वेटिंग लिस्टनुसार विद्यार्थ्यांचे ऍडमिशन होणार. आणि हे ऍडमिशनसाठी वेळ काय दिलेला आहे पुढे तुम्हाला, म्हणजे लिस्ट लागणार त्या 19 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लिस्ट लागणार. आणि त्या विद्यार्थ्यांना पुढे ऍडमिशनसाठी काय सांगितलेलं त्यांनी, ज्यांचा नंबर लागलाय वेटिंग लिस्ट मधल्या विद्यार्थ्यांचा त्यांना 20 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत वेळ दिलाय. म्हणजे पहिल्या लिस्टला 19 तारखेच्या संध्याकाळी 6 पर्यंत वेळ आहे. नंबर वॅकन्सी राहिल्या तर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या म्हणजे वेटिंग लिस्ट विद्यार्थ्यांना आपला नंबर लागलाय का नाही केव्हा कळणार आहे, 19 तारखेच्या 6च्या नंतर आपल्याला कॉलेजच्या वेबसाईटवर समजणार आहे. मग त्या वेटिंग लिस्ट मधल्या विद्यार्थ्याला ऍडमिशन घ्यायला वेळ काय दिला त्यांनी, लगेच 20 तारखेच्या दुपारी 2 वाजेपर्यंतच वेळ आहे. मग 2च्या आत तुम्हाला तिथे असणं गरजेचं आहे.
हे सुद्धा लक्षात घ्या. सर, इकडं पण वाटतंय, तिकडं पण वाटतंय, नाही चालणार. तुम्ही कुठलं तरी एखाद्या कॉलेजला तुम्ही त्या 2च्या आत तुम्हाला तिथं प्रेझेंट असणं गरजेचं आहे. हे झालं याचा. आता ह्या 2 पर्यंत जर जागा संपल्या, पुढचा राऊंड होणार नाही. तर समजा या 2 वाजेपर्यंतही जागा शिल्लक राहिल्या तर मग पुढे काय सांगितलेलं आहे बघा, हे लक्षात घ्या. जर अजून जागा शिल्लक राहिल्या, filling of residual vacancy from reported wait listed candidates as per merit, म्हणजे आधीची तुमची मेरिट नंबर आहे वेटिंग लिस्टचा, त्या पद्धतीनं सेम डेला 20 तारखेला दुपारी 2च्या नंतर ही प्रोसेस संपणार. दुपारी 2च्या नंतर पासून रिमेनिंग वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन होत चालती आणि 20 तारखेला हा शेवटचा दिवस आहे. MBBS आणि डेंटलचं पूर्ण महाराष्ट्रामधले सर्व ऍडमिशन संपून जातील मित्रांनो. म्हणजे 20 तारखेला तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला नाही त्यांना 2च्या नंतर सर्व पुढची रिमेनिंग प्रोसेस कॉलेज लेवलवरती होणार आहे. ठीक आहे, समजलं? आता इथे बघा काय महत्वाचे काय सांगितलं. Candidate should apply from his registered mail ID, email ID. जो तुम्ही आता फॉर्म भरताना जो तुमचा मेल ईमेल होता, ज्याच्यावर OTP वगैरे बऱ्याचशा गोष्टी आलेल्या होत्या, त्याच मेलवरून तुम्हाला कॉलेजला मेल करायचा. कसा करायचा ते देखील मी सांगतो. Candidate should attach attested copy of all documents with the application form. ठीक आहे, तुम्हाला त्याचा सर्व विद्यार्थ्यांना झेरॉक्स अटेस्टेड कॉपी त्या फॉर्म सोबत अटॅच करायची. एक याचा फॉर्म त्यांनी सेपरेटली दिलाय, तो फॉर्म देखील तुम्हाला मी दाखवतो. Candidate should ensure they carry all original documents and requisite fees at the time of admission. Original document fees लागणारच आहे. Candidates are advised to check availability of seats in the seat matrix and also the schedule of joining and reporting to the college before applying the seat if any college. म्हणजे सीट मॅट्रिक्स प्रमाणे तो कॉलेजला फोकस करून तिथे अप्लाय करू शकतात. हे झाला एंटायर टाइम टेबल मित्रांनो. ठीक आहे, हा झाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा टाइम टेबल. आता मेल कसा करायचा आहे आणि कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे हे तुम्हाला लगेच फॉर्म देखील मी तुम्हाला दाखवतो. हे टाइम टेबल लक्षात घ्या. हा टाइम टेबल काय सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेजला स्टेट कोटाला अप्लाय करायला आहे, ज्या विद्यार्थ्याला IQ ला अप्लाय करायचं आहे यांचा हा झाला हा टाइम टेबल. आता तुम्हाला एक 2 मिनिटं सांगतो. इथे एक लिस्ट आहे बघा. आता सर हे तुम्ही सगळं सांगितलं हे सेमी गव्हर्नमेंटचं, तर गव्हर्नमेंटच्या ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्यांचं काय आहे? जी आपण चॉईस फिलिंग एकदाच करायला सांगितली होती की एकदाच करता येते स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1च्या वेळेस, ठीक आहे. त्या चॉईस फिलिंग मध्ये जी गव्हर्नमेंट कॉलेजचे तुम्ही ऑप्शन दिलेले होते आणि समजा तुमचा तिथे नंबर लागलेला नाहीये, लागला नव्हता, असेच विद्यार्थी पुढच्या डायरेक्ट हा आहे stray vacancy round 2, stray vacancy round 2 आहे, फक्त कशासाठी? गव्हर्नमेंट कॉलेजचा झालाय. गव्हर्नमेंट कॉलेजचा ऑनलाईन राऊंड होतो MBBS आणि BDS. तर याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे, मग इथे MBBS आहे, बऱ्याचशा डेंटल कॉलेज आहेत जास्त बाकीचे, तर त्या कॉलेजच्या ज्यांचा नंबर लागला अशा विद्यार्थ्यांना, एवढेच विद्यार्थी आहेत, 22 जवळपास फक्त 22 विद्यार्थी आहेत. तर या विद्यार्थ्यांचा ज्यांचा ज्यांचा इथे नाव आहे अशा विद्यार्थ्यांनी लगलेच आपल्याला ऍडमिशनला जायचं. Last date of joining to respective college 19 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंतच वेळ दिलेला आहे. ठीक आहे, 19 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंत वेळ आहे. ज्यांचा या गव्हर्नमेंट MBBS किंवा BDS ला नंबर लागलाय त्यांनी लिस्ट चेक करायची, आपल्या ग्रुपमध्ये मी शेअर केलेली आहे आणि जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे. आता याच्यानंतर जर एखादी गव्हर्नमेंटची जागा शिल्लक राहिलीच तर अजून एखादा ऑनलाईन लगेच राऊंड लागतो, ते पण 20 तारखेच्या सगळं संपून जाणार आहे. म्हणजे ज्यांचा नंबर लागलाय त्यांनी लवकरात लवकर कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायचं. हे झालं गव्हर्नमेंटच्या बाबतीत. गव्हर्नमेंटचा ऑफलाईन राऊंड नाहीये किंवा गव्हर्नमेंट कॉलेजला जाऊन काही ईमेल करायचा नाहीये किंवा जाऊन अप्लाय करायचा नाहीये, ऑनलाईनच आहे. नंबर लागला जाऊन ऍडमिशन घ्या. ठीक आहे, हे झालं गव्हर्नमेंट. सेमी गव्हर्नमेंटचा तुम्हाला टाइम टेबल सांगितलाय. आता तुम्हाला सांगतो कसं अप्लाय करायचं आणि फॉर्म काय आहे. ठीक आहे, आता इथे लक्षात घ्या, सेमी गव्हर्नमेंटचं थोडं कॉम्प्लिकेटेड वाटण्यासारखं आहे. आता हा फॉर्म काय आहे, हा फॉर्म बघा, हा फॉर्म आहे सीईटी सेलचा स्टेट कोटा 85% स्टेट कोटा, ज्यांना आता 460 मार्क आहेत, 70 मार्क आहेत, ज्यांचा नंबर लागला नाही, काठावरती आहेत, हे सर्व विद्यार्थी किंवा किती मार्क असू द्या, तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोट्याला अप्लाय करायचंय अशा विद्यार्थ्यांना हा फॉर्मचा आधी प्रिंट आउट करायची. इथे PDF दिले, याच्यामध्ये दोन फॉर्म आहेत, एक आहे स्टेट कोटा आणि त्याचा 2 नंबरच्या पेजवर काय दिलेलं आहे त्यांनी बघा, इन्स्टिट्यूशनल कोटा 15%, असे दोन पेज आहेत. ठीक आहे, आता ज्या विद्यार्थ्यांना फक्त स्टेट कोट्याला अप्लाय करायचंय तर या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, या स्टेट कोट्याच्या फॉर्मचं प्रिंट आउट करायचं आहे. याचा आधी पहिलं काम करा, तुम्ही प्रिंट आउट करायचं आहे. ठीक आहे, मग आता प्रिंट आउट काढल्यानंतर काय करायचंय, इथे बघा काय सांगितलेले, नेम ऑफ कॉलेज, जे काय कॉलेजला तुम्हाला अप्लाय करायचं असेल, जे काय XYZ college असेल, ठीक आहे, अश्विनी समजा, अश्विनी सोलापूर, इथे समजा तुमच्या कॅटेगरीनुसार जागा अवेलेबल आहे. ठीक आहे, तर इथे त्या कॉलेजचं पूर्ण नाव टाकायचं. ठीक आहे, कोर्स नेम आता काय आहे, इथे MBBS ला तुम्ही अप्लाय करत असाल, MBBS, एखादं डेंटलचं कॉलेज असेल त्याचं नाव टाका, कोर्स कुठला BDS, MBBS BDS साठी दोन्ही सांगतोय तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना जिथे जिथे अप्लाय करायचंय त्यांनी त्या कॉलेजचं नाव टाकायचं, तिथे त्या कोर्सचं नाव टाकायचं. पुन्हा काय सांगितलं, नेम ऑफ the candidate, तुमचं पूर्ण नाव आहे, तिथे दिले surname, first name, middle name, नाव टाका. सीईटी सेल ऍप्लिकेशन नंबर, त्याच फॉर्मवरती तुम्हाला तिथेच जो आताचा आपले PDF वगैरे आलेले आहेत इलिजिबल विद्यार्थ्यांची लिस्ट वगैरे, तिथं सीईटी फॉर्म नंबर म्हणून दिलेला आहे, तो तुमच्या नावावर जो सीईटी फॉर्म नंबर आहे तो इथे सीईटी फॉर्म नंबर तुम्ही इथे मेन्शन करायचा. ठीक आहे, ऑल इंडिया रँक तुम्हाला माहिती इथे टाका, नीट रोल नंबर इथे टाकून द्या, नीटचा स्कोर मेन्शन करायचा आहे, HSC PCB फक्त फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी याचा पर्सेंटेज 300 पैकी किती मार्क आहे त्याचं पर्सेंटेज काढायचं, इथे मेन्शन करायचं मित्रांनो. ठीक आहे, मग आता ते पण झालं. मग पुढे काय सांगितलेलं त्यांनी, HSC नंतर काय कॅटेगरी, तुमची जी कॅटेगरी आहे, कॅटेगरी जी आहे OBC, NT1, NT2, SC, ST, SEBC, EWS, जे काही कॅटेगरी आहे तुम्ही इथे मेन्शन करा. मुस्लिम मायनॉरिटी स्टेटस, मुस्लिम असाल येस नो मायनॉरिटी मध्ये, जेंडर इथे मेन्शन करायचं आहे, mobile number of the candidate तुम्ही इथे टाका, email ID of the candidate, ज्या ईमेलवरून तुम्ही मेल करता ते इथे मेन्शन करायचं आहे, ऍड्रेस फॉर करस्पॉन्डन्स, तुमचा जो काय परमनंट टेम्पररी जो काय तुमचा ऍड्रेस असेल तो इथे मेन्शन करायचा आहे. मग आता हे सगळं झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, आता ऍड्रेस टाकला, इथे ह्या बॉक्सला क्लिक करायचा. I have all original documents as per the information brochure, कारण की ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. याला टिक करायचं. इथं आजची तारीख टाका, आजची, ठीक आहे, 18 तारीख आहे आणि हे तारीख झाली. आणि इथं विद्यार्थ्याला आपली सही करायची आणि या पेजचं काय करायचं, प्रिंट आउट करायची. आणि इथं काय लिहिले बघा, It is mandatory to attach Xerox copy of essential documents as per NEET UG 2025 brochure along with application form. हा झाला ऍप्लिकेशन फॉर्म, ठीक आहे. याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, या फॉर्म सोबत तुम्हाला सर्व याचा आपण सीईटीचा एक ऍप्लिकेशन फॉर्म भरला तो फॉर्म आणि सर्व डॉक्युमेंट्सचा झेरॉक्स कॉपी, सर्व डॉक्युमेंट्स, मग 10th असेल, 12th असेल, नॅशनॅलिटी, डोमेसाईल, कॅटेगरीज असेल, कॅटेगरीचे certificate, gap certificate, medical fitness certificate, हे सर्व EWS असेल, EWS certificate, हे सर्व डॉक्युमेंट अटॅच करायचं त्याला. या पेजचं हे झेरॉक्स काढायचं, पुन्हा याची स्कॅन कॉपी करून घ्या आणि आपल्या सर्व डॉक्युमेंटची स्कॅन कॉपी हे मर्ज करायची, एक सिंगल PDF बनवा. काय करायचं, एक सिंगल PDF बनवायची, सिंगल PDF, ठीक आहे. विद्यार्थ्यांनी हे सगळं विद्यार्थ्यांनी घरबसल्या ठिकाणी लवकर करून घ्यायचं आहे. या फॉर्मचं सॉफ्ट कॉपी भरल्यानंतर त्याची सॉफ्ट कॉपी आणि आपल्या सर्व डॉक्युमेंटची सॉफ्ट कॉपी, ह्या दोन्ही कॉपी मर्ज करायच्या. सगळे डॉक्युमेंट मेल करत बसायचे नाही, एक सिंगल PDF तयार करायची, सिंगल PDF तयार करायची. आता PDF झाली, फॉर्म भरला, आता मेल कसा करायचा, आता ते देखील थोडा व्हिडिओ लांब होत आहे, म्हणजे लेट होत आहे, तर विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे. आता बघा इथे आपल्याला मेलसाठी बघा इथे त्यांनी इथे नोटीसमध्ये दिलेलं आहे, इथे सीट मॅट्रिक्स दिली, eligible candidates, institutional provisional list, selection list, schedule, application form, schedule for vacancy, important notice for round.
शेड्यूलमध्ये खाली.
हा, आता बघा इथे काय सांगितलेलं त्यांनी, MBBS BDS private institutional detail. आता ज्या काही कॉलेजला तुम्हाला अप्लाय करायचं असेल, XYZ any कुठले कॉलेज असू द्या, तुम्हाला आता ही BDS कॉलेजचे नाव आहेत खाली BDSचं. आता MBBS ज्यांना करायचं आहे त्यांनी इथं MBBS चे नाव तुम्हाला दिसतील, ठीक आहे. आता बघा, आता सपोज let us consider एखादं college KJ Somaiya medical college. आता समजा या कॉलेजला तुम्हाला मेल करायचा आहे, तर पहिली प्रोसेस काय असणार आहे तुम्हाला, तर हा जो फॉर्म असेल, हा फॉर्म हे जो तुम्हाला मी सांगितलं, समजा इथलं तुम्हाला स्टेट कोटा, KJ सोमय्याला स्टेटला अप्लाय करायचंय, हा फॉर्म फिलअप करायचा, इथे KJ सोमय्याचं नाव येणार, बाकी इन्फॉर्मेशन फिलअप करायची, याचं स्कॅन कॉपी आणि ओरिजिनल म्हणजे PDF जी तयार केली ती PDF घ्यायचं आणि काय करायचं आपल्याला, आणि इथे बघा KJ सोमय्याचा, आता इथे मेल कुठं दिसत आहे तुम्हाला, इथे बघा हा जो मेल दिलाय somaiya medical@somaiya.edu, हा जो मेल आहे, ईमेल जो लिहिला आहे, ईमेलला काय करायचं, मेलमध्ये हे मेन्शन करायचं हा मेल ऍड्रेस, त्याच्यानंतर सब्जेक्ट करा, टाकायचा असला टाकू शकता, want to apply, I want to apply, For state quota. ठीक आहे, want to apply for state quota. आणि त्याच्या खाली काय करायची, ती PDF merge करायची. जास्तीत जास्त तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन याच्यामध्ये तुमचा नेम वगैरे काय टाकायचं असलं टाकू शकता. Name, roll number, NEET roll number, NEET score असं एखादं लिहायचं असलं लिहू शकतात. आणि PDF attach करायची आणि तो मेल करायचा केजे सोमय्या कॉलेजसाठी. समजा आता केजे सोमय्या कॉलेजमध्येच मला इन्स्टिट्यूशनल IQ Kota पण टाकायचा आहे, भरायचा मला. जर समजा मला इच्छा असेल तिथल्या कॉलेजची, मॅनेजमेंटची माझी तयारी असेल, त्यानुसार फीस भरायची सगळ्या गोष्टी तयारी असेल, तर त्याच कॉलेजचा तो खाली मी IQ कोट्याचा फॉर्म दाखवलाय, तो इन्स्टिट्यूशन कोट्याचा फॉर्मचा PDF आणि सगळं डॉक्युमेंट अटॅच करायचं आणि या कॉलेजला मेल करायचा. ठीक आहे, असं कुठल्याही कॉलेज घ्या, तुम्हाला ज्या काही कॉलेजला मेल करायचा असेल मित्रांनो, अशा प्रत्येक कॉलेजला तुम्ही मेल करू शकता. कुठल्याही कॉलेज, समजा अश्विनी रुरल कॉलेज आहे, तर इथे त्याचा mmpateltrust@gmail.com हे दिलेलं आहे. या मेलला जायचं, मेल करायचा तिथे तुमच्या जीमेल, विद्यार्थ्यांनी आपला मेल ID open करायचा, तिथे हा मेल टाईप करायचा आहे. ठीक आहे, तिथे हा मेल टाईप करायचा आणि तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अशा पद्धतीनं डेंटल कॉलेजला अप्लाय करायचंय तर डेंटल कॉलेजची सुद्धा लिस्ट तिथे खाली दिलेली आहे, डेंटल कॉलेजची सुद्धा लिस्ट तिथे खाली दिलेली आहे. तर त्या कॉलेजला जाऊन तुम्ही डेंटल कॉलेजच्या देखील मेलमध्ये जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने डेंटलसाठी पण आहे. ज्या विद्यार्थ्यांना आता ऍडमिशन करायचं आहे MBBS किंवा BDS, ज्यांचा नंबर लागलेला नाही, ज्यांनी वेटिंग लिस्टमध्ये आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आज 5च्या आत मेल करा. काही अडचणी असतील तर वायब्रंटच्या आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर ब्रँचला कॉन्टॅक्ट करा. मेल समजत नसेल आम्ही सांगू, तुम्हाला गाईड करू, पण मॅक्झिमम मेल करून ठेवा जेणेकरून आपल्याला अपॉर्च्युनिटी. एकदा मेल झाला, आजचा टाइम संपला, सर मी मेल करायचा राहिला, सर माझा त्या कॉलेजचा मेल करायचा राहिला, पुन्हा काहीच करता येत नाही. आज संध्याकाळी 6च्या नंतर प्रत्येक कॉलेजच्या लिस्टमध्ये लिस्ट जाहीर होते आणि तीच लिस्ट थ्रू आउट शेवटच्या क्षणापर्यंत कॅरी आउट केली जाते. जरी पहिला राऊंड झाला आणि तिथे जरी तुमचा नंबर नसेल, सर आता पुढचं तिथे विद्यार्थी आले नाही, सीट शिल्लक राहिल्या, मी जाऊन पुन्हा अप्लाय करू शकतो, पुन्हा अजिबात एंटरटेन केलं जात नाही. त्याच्यामुळे आज जो काय वेळ दिलाय 5च्या, सर्वांनी लवकरात लवकर मेल करा. कसा करायचा मी सांगितला, एवढं सांगून सुद्धा समजत नसेल आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला मदत करायला तत्पर आहेत मित्रांनो. Thank you so much.